आणि महाराष्ट्र शासनाकड 13 सप्टेंबर 2019 रोजी केशकला या ठिकाणी बोर्ड स्थापन होऊन तमाम या ठिकाणी सकल जो आपला नाभिक समाज आहे, नाभिक समाजाचं या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन झालेलं आहे. हे स्थापन झालेलं महामंडळ या ठिकाणी आज तागायतपणे कार्यान्वित होताना दिसत नाही. तमाम महाराष्ट्रातील सर्व या ठिकाणी नाभिक समाज या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटायला सागर बंगल्यावरती गेल्यानंतर त्यांनी ती भेट नाकारली. अक्षरशः खऱ्या अर्थाने या ठिकाणी नाभिक समाज की जो सेवेअंतर्गत आज खरं तर या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्र असेल, देश पातळीवरती असेल, तमाम गोरगरीब लोकांच्या या ठिकाणी असणाऱ्या निस्वार्थ भावनेतून आपल्या सेवेचं या ठिकाणी काम करत असताना अशा सेवा देणाऱ्या या ठिकाणी असणाऱ्या नाभिक समाजाला डावलून त्यांना अपमानित करणं हे महाराष्ट्र सरकारला न शोभणारी अशी बाब आहे. आणि म्हणून तमाम सर्व नाभिक समाजाच्या मध्ये महाराष्ट्रभर नव्हे तर देश पातळीवरती आज संतापाची लाट उसळलेली आहे. नाभिक समाजाचं उपोषण आहे. केशशिल्पी म्हणून एक महामंडळ आहे, 2019ला कार्यान्वित केलं.
माझं नाव किसन खंडागळे, आदर्श नाभिक सेवा मंडळ तालुका अध्यक्ष. उद्यापासून 10 तारखेपासून तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसत आहे. महाराष्ट्र राज्य संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ स्थापन होऊन 2019ला त्याची बॉडी सगळी स्थापन झालेली आहे. शासनाकडून त्याच्यावरती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कमिटी नेमायची राहिलेली आहे. तेवढ्या कारणास्तव महाराष्ट्रातील तमाम नाभिक ह्या योजनांपासून अलिप्त आहे आणि हे त्वरित महाराष्ट्र शासनाने करावं ह्यासाठी उपोषणास आम्ही बसत आहे. मी अमरण उपोषणास बसत आहे. त्यासाठी सांगोल तालुक्यातील तमाम नाभिक बांधवांनी ह्या उपोषणाला गट तट आपापसातील भांडण सगळं विसरून आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी ह्या उपोषणात तालुक्यातून सर्वांनी पाठिंबा द्यावा असे मी आवाहन करत आहे.